बदलापूरच्या दत्तवाडी परिसरात भाजपचे शहर उपाध्यक्ष मंगेश आळेकर यांनी कपिल पाटील यांच्या प्रचारार्थ चौक सभेचं आयोजन केलं होतं. यावेळी दत्तवाडी, आपटेवाडी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. फटाक्यांची आतिषबाजी करून केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांचं यावेळी स्वागत करण्यात आलं. या सभेला मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे, माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे, माजी नगरसेवक संभाजी शिंदे, शहराध्यक्ष शरद तेली यांनी मार्गदर्शन केलं. केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी मोदी सरकारने दहा वर्षात केलेल्या विकास कामांची माहिती उपस्थित नागरिकांना दिली. अब की बार चारसो पार अशा घोषणा यावेळी नागरिकांनी सुद्धा दिल्या. मंगेश आळेकर यांनी आयोजित केलेल्या या सभेला नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. तर आम्ही कपिल पाटील यांना निवडून आणण्यासाठी मतदारांना आवाहन करत आहोत आणि कपिल पाटील यांचा विजय निश्चित असल्याची माहिती मंगेश आळेकर यांनी दिली.
अब की बार चारसो पार. उद्या उद्या वीस तारखेला होणारी निवडणूक ही जबरदस्त होणारी निवडणूक आहे. या निवडणुकीत आमच्या भिवंडी लोकसभा संघ संघाचे लाडके आमचे उमेदवार माननीय कपिल पाटील, केंद्रीय मंत्री, ते भरघोस मतांनी कमीत कमी दोन लाख मतांनी निवडून येतील हा आम्हाला विश्वास आहे. आणि माझी घरची जनता होती, मी कुठून जनता आली नव्हती, माझी घरची जनता होती. या जनतेने मला जो आज प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्व माझ्या जनतेचं मनापासून मी आभार मानतो. अब की बार चारसो पार.